नमस्कार मंडळी, मी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. पहिले ते तुम्ही बघा, नंतर आपण याच्यावर बोलूयात. तर हे झाड आहे बोरीचं. जे शेतकरी आहेत त्यांना हे झाड माहित असेल. तर हे झाड रानाच्या मध्येच आहे, म्हणून याला पाडावे लागेल, कारण याची प्लॅनिंग करायची आहे. हे रान इकडचा भाग उंचावलेला आहे आणि तिकडचा भाग खाली आहे, त्यामुळे हे झाड पाडावे लागेल या प्लॅनिंग करण्यासाठी, म्हणजे प्लेन करण्यासाठी. तर मी म्हणतो या झाडाला का पाडायचं, पण माझ्या घरचे ऐकत नाहीत, कारण याने खूप मोठं नुकसान होतं. समजा हे झाड पाडलं तर किती नुकसान होईल आपल्यालाच, म्हणजे आपल्यासाठी हे किती नुकसानदायक ठरणार आहे. हे झाड प्रत्येक दिवशी 2 किलो ऑक्सिजन प्रोड्यूस करतं, म्हणजे वर्षाचं झालं 100 किलो. एका दिवसाचे 2 किलो म्हणल्यावर वर्षाचे झाले 100 किलो. आता नाशिकमध्ये तपोवन आहे, तपोवन, तिथे 2027 मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी 1800 प्लस झाडं कापली जाणार आहेत. आता तुम्ही फक्त कॅल्क्युलेशन करा, म्हणजे हिशोब करा की प्रत्येक दिवसाचे, एका दिवसाचे धरू आपण, प्रत्येक झाड एका दिवसाचे 2 किलो ऑक्सिजन प्रोड्यूस करतं. नंतर तिथे 1800 प्लस झाडं कापली जाणार आहेत, म्हणजे 1800 गुणिले 2 किती झाले तर 3600 किलो ऑक्सिजन हे आपल्या सृष्टीतून निघून जाणार आहे किंवा आपल्याला भेटणार नाही. एवढं लक्षात ठेवा. जर तुम्ही सृष्टीला नुकसान पोहोचवलं तर सृष्टी आपल्याला ते रिटर्न देणार आहे. न्यूटनचा थर्ड लॉ तर माहित असणार आहे तुम्हाला, every action gives equal reaction. त्यामुळे आता सतर्क व्हा, या सृष्टीला वाचवण्याचा प्रयत्न करा. झाडे वाचवा, झाडे जगवा. इकडे 10 झाडे कापायचे आणि तिकडे आम्ही 100 झाडे लावू असे आश्वासन देऊच नका तुम्ही, कारण हे जे लावलेले हे कुंभमेळे दर 12 वर्षाला येणार आहेत आणि जे 12 वर्षामध्ये प्रत्येक 12 वर्षानंतर हे झाड कापायचे का? नाही ना. मग हे सृष्टी वाचवायला पाहिजे आपण, कारण हे झाड पण आपल्याच पैशाने लावलेले आहेत, ना की कोणाच्या, ना की सरकारच्या पैशातले, सरकारच्या खिशातले, आपल्याच पैशाने हे झाडं लावलेले आहेत. आणि दर 12 वर्षाला आपल्याला हे सरकार आपल्या पैशातले जे झाडं लावलेले आहेत ते कापून टाकणार. मग नुकसान कोणाचं आहे यात? आपलंच आहे. त्यामुळे झाडे वाचवा, झाडे जगवा.